श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. श्री गुरुवे नम. श्री कुलदेवताय नम. श्री अक्कलकोट निवासी पूर्वदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नम. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वादी गगनसदृश तस्मयादि लक्षणम एक नित्य विमलचल सर्वसाक्षिभूत भावातील त्रिगुणरहित सद्गुरुती नमामि. ओम रक्तान रक्तवर्णन पद्मनेत्र सहस्रवंदन कथा टोपीच माला दंडमंडधरधारक कटाक्षकारक रक्ष त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवात्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पहिमाम जय जय जयाज श्री सागर विलासा मायाचक्रचालका अविनाशी शेषशयना अनंतवेशा अनंतातील अनंता जो सकळ विश्वाचा जाणता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारक कारता ग्रंथारंभी नमू तयाला हा महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फशरधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे व्हावे हे जिचा वरप्रसाद मागता मृड पडत होती तत्वाचा सकल काव्यार्थ येत होता तो ब्रह्मसुता निमली जो अज्ञान मिरनाशक अविद्याछेदक जो सहबुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तोवी असते माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह अत्रिकुमार दत्तात्रय नैमल्या धर्मसंस्थापक कारणे युगायुगे अवतार घेणे नाना विविध वेश नटणे जगतपाल्याचे कर्तव्य मग घेतासी अवतार प्रत्यक्ष जो अत्रिकुमार अक्कलकोटी संचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जाती कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासीही कळेना तो स्वामी नामे महासिद्धी अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दावले नाना विविध मनोरथ पुरवले त्याच्या साष्टांग नेमुनी करी प्रार्थना करजोडुनी आपल्या विख्यात महिमाजनी गावायाचे योजिले करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेच ऐसे ऐकूनी स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय देती वरद हस्ते करुनी आता नमू साधू वरंदू जयासी नाही भेदाभेद ते स्वत्वसुखी आनंदमये सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटवंतस नेमले कवी कालिदास ज्याच्या नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाले श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलते मान तयाचे चरण नेमले. ईश्वरचरणी झडले चित्त ऐसे तुकारामादी भक्त ग्रंथारंभी तया मिती वरप्रसाद कारणे. आहो तुम्ही संतजनी मज दीनावर कृपा करावी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे काय श्रोते वीक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवण सुंदर बसले. परी हे अमृत जाणुनी आधार धरावा जी श्रवणी. असे माझे असंस्कृत वाणी तयेकडे न पहावे. स्वामीच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णता ग्रंथ पुसले समुद्रासी. त्या महाद्भुतानु पाहुनी अनमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञानी अवमान काही न करावा. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. आधारे भक्त परस्तो प्रथम अध्याय गोडहा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते मंगलाचरण नामन प्रथम अध्याय गोढा. श्री शंकरामस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभानमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नम. कामना धरुणी जो भजती होय त्याची मनोरथ पूर्ती तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतीसी. अक्कलकोटी मंजारी रचाप्पा मोदी ज्याच्या घरी बसले समर्थांची स्वारी भक्तमंडळी विशिष्ट. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनासी पतला त्याच्या दिवशी साचा. आधार तयाचा केला की त्या सेवे एक परसी आला होता दर्शनासी. त्याच्या येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणुनी बाहेरी मांडा म्हणती एक हारी. दोघासी बसावयासी दोहीवर तिसरेवरी बसले आपण. पाहुनी समर्थाचे तेज उभयतांसी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण कोठून आला? स्वामींनी हसमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळीवनातून प्रथमी आरंभलो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरी देखली अपूर्व बांगलादेश समग्र. आम्ही आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन आम्ही पाहिले गंगाटोक पावन. नाना तीर्थे हिंडुनी हरिद्वारप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती परतलो गोदाटकाप्रती. जयाचे महाप्राप्ती पुराणतीरी पाहिले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादासी परतलो. तेथुनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथुनी स्वइच्छे केवळ मग पाहिले माहोळ. देश हिंडुनी सकल सोलापुरी परतलो. तिथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छे. अक्कलकोटाप्रती येणे तयाचे झाले. तोपासूनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासुनी. दोष वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांनी न झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयाची. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. आनंद भक्त परस्तो. तृतीय अध्याय गोढा. इति श्री स्वामीचरित्रसारामृत तृतीयदश अध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरित्र त्याची भक्ती. ज्याची भक्ती त्याशी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती. लोका चमत्कार दावती. काही वर्ष करुनी वस्ती माहोळ मंगळवेढे सोडिले. माहोळ माझी वास्तव्य करती. अप्पा टोळ झाले भक्त. तिथेच सकल व्रत. अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गी वरून टोळासी मागे परतणे भाग पडले. टोळ गेलिया परतून स्वामी चालले उठून. बहुत वर्जते सेवेकरी परी नाच म्हणिले त्या. तेथूनिया निघाले अक्कलकोटप्रती आले. ग्रामद्वारी बसले यतिराज स्वइच्छे. तिथे एक अविद्ध होता तो करी त्याची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यस्तवन निश्चिती आले चोळाप्पाच्या गृहाप्रती. स्वामीसी जाणुनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर.
योग योगादिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाहुनी स्वामी आले सदनाते. तयाची देखुनी भक्ती स्वामी तिथे भोजन करती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाले बहुसाळ. तोपासूनी त्याचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असते जे. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोक चमत्कार दावती. गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पतले. वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाणूनी लावही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शन. रावमुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेवली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पाळूनी गेली दुरी. चरणी भक्ती झडली ते सकळ सभा आनंदली. स्वस्ती पाहुली वंदली षोडशोपचारे पूजिले स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. प्रेमळ भक्त परस्तु. तृतीय अध्याय गोढा. श्री स्वामी राजानमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामीचरित्रसारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय. श्री स्वामी समर्थ.